आपण जे करतो ते प्रेम म्हणजे अगदी रोमिओ ज्युलियट शेक्सपियरचा आणि दैविक प्रेम यात काय फरक आहे?
हं. तुम्ही आतमधून प्रेमाच्या शोधात आहात.
हो.
तुम्हाला प्रेम हवंय.
हो.
बाहेर कोणाकडून तरी.
हो.
आणि मग ते तुम्ही व्यक्तीमध्ये पाहता. कारण तुम्हाला ईश्वर दिसत नाही. ईश्वर जो म्हणजे प्रेमाचा स्रोत आहे, तो तुम्हाला दिसत नाहीये.
हं.
मग तुम्ही व्यक्तीमध्ये त्या प्रेमाला शोधता. मग तुम्ही कुणाशी तरी अटॅच होता, एक संबंध ठेवता. मग त्याच्यामध्ये की मी तुला प्रेम करतोय, तर तू पण मला प्रेम कर.
हो, ते पाहिजे.
बरोबर? म्हणजे त्याच्यात घेणं-देणं झालं मग.
घेणं देणं झालं.
बरोबर? मग तसंच आपण सुद्धा कुणावर जेव्हा प्रेम करतो व्यक्तीवरती, तिथे सुद्धा आपली अपेक्षा असते. मग ते प्रेम आहे ना, शुद्ध प्रेम राहत नाही. मग ते मानव प्रेम झालं. दैविक प्रेममध्ये काय आहे? फक्त देणं आहे.
वा.
मी तुला फक्त देतो.
वा.
निसर्गात तुम्ही कुठलीही गोष्ट पहा, सूर्यापासून पृथ्वीपर्यंत किंवा पक्षी किंवा वृक्ष किंवा कुठे पहा तुम्ही, सगळे फक्त देतात. ते एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर करू शकतो प्रेम, पण ते दैविक कधी होतं जेव्हा तुम्ही काहीच त्यांच्याकडून मागत नाही, फक्त देतायत.
वा.
आणि देतायत त्याच्याबरोबर तुम्ही फ्रीडम पण त्यांना देताय की do what you want to do, करा तुम्हाला जे करायचंय ते.
वा.